जुळे सोलापूरच्या आदीशक्ती नवरात्रोत्सव मंडळाकडून नारी शक्तीचा सन्मान, सृष्टी नरवडे ठरल्या होम मिनिस्टर. जुळे सोलापुरातील आदिशक्ती नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर या सांस्कृतिक मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते. यात यंदाच्या होम मिनिस्टरच्या मानकरी सृष्टी नरवडे या ठरलेल्या आहेत. महिलांच्या कलागुणांसह कौशल्याचा आणि कर्तृत्वाचा सन्मान करणारा एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याने यात महिला उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. यात सृष्टी नरवडे या यंदाच्या होम मिनिस्टरच्या विजेत्या ठरल्या आहेत. त्यांना सोनाई फाउंडेशनचे संस्थापक युवराज राठोड यांनी सोन्याची नथ व पैठणी देऊन गौरवले. कोमल शेवडे, सविता पवार या उत्तेजनार्थ ठरल्याने त्यांचाही पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, रुक्माई प्रतिष्ठानचे संस्थापक सचिन चव्हाण, शिंदे सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, नाना पवार यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अर्जुन चव्हाण आणि श्रीमती पवार यांनी केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष नागेश शिंदे, यंदाच्या उत्सवाचे अध्यक्ष अजिंक्य शिंदे, उपाध्यक्ष अजय मारणे, उपाध्यक्ष गणेश हलगणे, सचिव करण भोसले, सहसचिव अजय पवार, खजिनदार जगदीश गिडवीर, सहखजिनदार अतुल निंबाळकर, कार्याध्यक्ष प्रवीण स्वामी, शिवा वाघमारे, रवी सुनगार आदी उपस्थित होते.
हे ओके, या पद्धतीने खेळायचं आहे. एकदा डेमो बघूया. सगळ्यांनी कंपल्सरी उडी मारायची आहे. मळ्यात, तळ्यात उडी मारायला ऐकायचं आहे तुमच्यामधून.
एवढी मोठी बक्षिसांची संख्या त्या ठिकाणी आहे, आपल्याला ती जिंकण्याची संधी मिळेल. फक्त महिलांसाठी तो कार्यक्रम आहे. मी आणि माझे मित्र युवराज भैया राठोड बनशंकरी यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आम्ही उद्या आयोजन केलेला आहे आणि मी युवराज भैयाच्या संमतीनं आम्हा तुम्हा सगळ्यांना निमंत्रण देतो, उद्या या. आणि तिने सांगितले ज्यांचा पहिला की आपल्या रोजच्या कामात पण म्हणजे बाहेर पडून एक तर ते उद्या तुम्हाला तोच आनंद त्या ठिकाणी मिळेल आणि बक्षिसांची भरपूर रेलचेल आहे. तर सोबत मराठी ॲक्ट्रेस आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा तुम्हाला भेटण्याची आणि दांड्या खेळण्याचा आनंद मिळेल. तर मी सर्वांना निमंत्रण देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
राबवला जातो, त्यातलाच आज एक भाग होम मिनिस्टरचा केलेला आहे. त्यामुळं तुमच्या मंडळाचं जेवढं कौतुक करावं, जेवढं स्तुती करावं तेवढं कमी आहे. आणि आता वेळ नसल्यामुळे मी जास्त बोलत नाही, परत पुन्हा एकदा आल्यावर बोलूया. आम्ही सर्व नवरात्र निमित्त सर्व माझ्या भगिनींना सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब.
हा तिकडे ठेवून घेऊ. गेम थोडा हार्ड आहे पण खेळायचा आहे, ठीक आहे?
कारण पैठणी जिंकायची हो ना.
हा लास्ट राऊंड आहे.
अं, खेळ तर पैठणीचा खूप छान होता. टीव्ही मध्ये बघायचो सहसा तो की होम मिनिस्टर असतं, पण खेळायला कधी मिळालं नाही. पण आज अ, युवराज भैयांमुळे आमच्या सोलापूर सिटीत हा खेळ आला आणि आम्हाला खेळायला मिळाला, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि मंडळाने पण आम्हाला संधी दिली खेळण्याची, त्याबद्दलही मी त्यांची खूप आभारी आहे. आणि खेळही आमचे छान घेतले आणि खेळ खेळायला खूप मजाही आली आम्हाला. स्त्रिया कामातून दमतात दिवसभर, त्यांचं म्हणजे धावपळ असती, मुलांमध्ये जॉबमध्ये असतात, पण हा त्यांच्यासाठी वेळ.